वेळेला वरती जाऊ त्यावेळेला तुम्हाला या टेहाळणीच्या डोंगराचं एक सौंदर्य आहे, ते सौंदर्य या ठिकाणी लक्षात येईल. हा लहानसा ट्रेक आहे, पण तरी तो आपण या ठिकाणी निवडलेला आहे. त्याचं कारण आहे, या बाजूला भुईकोट किल्ला, समोरच्या बाजूला आपण मागच्या वेळेला दुंद केलं, इकडे कंकराळे आणि कंकराळेच्या शेजारी गाळणे, आणि पुढे इकडे त्या अजमेर सौंदर्याच्या अलीकडे पहिला तो कोणता करेचा, हा करेचा आणि त्याच्यानंतर अजमेर सौंदाण्याचा.
करेक्ट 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 हां.
म्हणून याला विशेष साधारण महत्त्व आहे. आपण जे ट्रेक करणार आहोत त्या ट्रेकमध्ये चेतन सोनवणे सर जेव्हा आपल्याकडे आले आणि त्यांनी काही आपल्याला माहिती दिली, त्या माहितीमध्ये याचं महत्त्व फार आहे. म्हणजे छोटीशी टेहाळणीची टेकडी आहे, पण याचं महत्त्व काय हे आपण वरती जाऊ त्यावेळेला या ठिकाणी आपण समजून घेऊ. याला मुंद्रेश्वर नाव का पडलं, त्याला दोन मिथकं पण आहेत किंवा अजून त्यातून काही वेगळं याच्यात निघू शकतो. त्यांनी ही पण मांडणी केली होती की दोधेश्वर, देवळानं, दुंदे आणि दवाडी, ज्याला आता आपण दाभाडी म्हणतो, तर या सगळ्यांचा त्याच्याशी संबंध काय, आणि म्हणून याला या मुंद्रेश्वरला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. हे लक्षात घ्यायचंय. ट्रेकला येत असताना ह्या गोष्टी आपण का म्हणून करतो आणि कशासाठी या जागा निवडतो हे समजून घेण्याचा प्रयत्न करत चला. वरती जाऊ त्यावेळेला आपण याच्यावरती सविस्तर अशी चर्चा करू. हं? परत जाऊ. काही ठिकाणी वरतीपर्यंत काही ठिकाणी पायऱ्या आहेत, काही ठिकाणी नाही आहेत. ज्या ठिकाणी नाही आहेत तिथं मुरमाड जागा असल्यामुळे पाय घसरतात, हं? म्हणून काळजीने एक आणि पळू नका. नेहमी सांगतो, डोंगरावरती पळत जाऊ नका. उतारावरती पळाल्यानंतर ब्रेक लागणार नाही, खाली दरीमध्ये जाल. त्यामुळे मोठ्या काळजीने घ्या. काही काही ठिकाणी चिवळ जागा आहे, विनाकारण उत्साहाच्या भरात आपण या बाजूला जाऊ त्यावेळेला उतरायला आणि त्याच्यावरती चढण्यासाठी काही छोट्याशा जागा आहेत, छोट्याशा जागेमधून उतरावं लागतं, जावं लागतं. गडबडीमध्ये पाय घसरला, काही झालं तर लागण्याची शक्यता आहे, म्हणून त्याची काळजी घ्या. वारंवार सूचना द्यायला नका, लावत जाऊ नका आणि काळजीने चालत चला. आपण ट्रेकला जातो तर त्याचे काही नियम आहेत.
ते जे नियम आहेत ते सुरक्षेचे आहेत आणि ते.